नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और अशोक सम्राट जैसा राजा था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ हर पचास पचास मील पर रंग, रूप, पहनावा बदल जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया पाई जाती थी. मैं उस देश की नागरिक हूँ जिसने अपने भूगोल के पहले पूरा ब्रह्मांड का भूगोल समझ आया था. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर, गुरुजन वर्ग, माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, माझे पहिले वंदन या मातृभूमीला, तिच्या कुशीत अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेतला. माझे दुसरे वंदन या तिरंग्याला, तोच खरा साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदन छत्रपती शिवरायांना, त्यांनी स्वराज्य चालवले. माझे नाव वैष्णवी काकडे. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. मित्रांनो, स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी झाला असेल तरी त्या स्वातंत्र्य.